श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, श्री कलावती आईंच्या चरित्रात अनेक भक्तिपूर्व चमत्कारिक गोष्टींचा उल्लेख आलेला आहे. आपल्याला एक मंदिर किंवा आश्रम असावे असे आईंना वाटे, पण आजच्या जगातील वर्गणी ही पद्धत आईंना कधीही मान्य नव्हती. गंगूताई हलशीकर यांना आई म्हणाल्याही, वर्गणी गोळा करून उत्सव करण्याने आपल्या उत्सवाला कमीपणा येतो. मंदिरासाठी वर्गणी गोळा केली असल्यास ज्याची त्यांना परत देऊन टाका. परमपूज्य कलावती आईंची अशी आज्ञा असताना मंदिर कसे निर्माण होणार याचे सर्वांना कोडे पडले. अशा बिकट प्रसंगातून श्री हरिमंदिर कसे निर्माण झाले? श्री हरिमंदिरासाठी आईने घेतलेले अपार कष्ट, केलेली पैशाची जुळवाजुळव, जागेची खरेदी या अशा अनेक बाबींच्यावर आज मी आईंच्या चरित्रातील उल्लेखानुसारच प्रकाश टाकणार आहे. जागा घेण्यापासून ते मंदिर पूर्ण होईपर्यंतची चमत्कारिक आणि रंजक माहिती ऐकण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. माताजींची बारा वर्षाची कीर्तन सेवा ज्या दिवशी पूर्ण झाली त्याच दिवशी शहापूर येथील काही मारवाड्याच्या बायकांनी माताजींचे कीर्तन ठेवले. कीर्तन संपताच माताजी म्हणाल्या, आपण निर्माण केलेले अनेक देश, नाना वेश, विविध भाषा, निरनिराळे स्वभाव यांची ओळख करून देण्यासाठी बारा वर्षापर्यंत त्याने मला फिरवून आणले. आता म्हणतो की तुझे फिरणे पुरे कर आणि यापुढे तू एका ठिकाणी स्थायिक हो. ज्यांनी बारा वर्षापूर्वी मला सेवेची आज्ञा केली ती त्यांनीच माझ्याकडून पूर्ण करवून घेतली. एम शिवरावांनी पत्नी बरी झाल्याचे निमित्त माताजींना जी गुरुदक्षिणा अर्पण केली होती तिचा स्वीकार केला नसल्यामुळे ती गोष्ट त्यांच्या मनाला सारखी जाचवत होती. एके दिवशी त्यांना बेळगाव येथे अनगोन माळावर एखादी जागा घेऊन ती माताजींना अर्पण करण्याबद्दल श्री सिद्धारूढ स्वामींचा दृष्टांत झाला. तेव्हा आपली इच्छा सफल करण्याच्या हेतूने देवाने अशा तऱ्हेने संधी जुळवून आणली असावी अशा विचाराने त्यांना अत्यंत आनंद झाला. त्यानंतर माताजींचा पत्ता काढीत काढीत ते बेळगावला टिळकवाडी येथे आले आणि दृष्टांताची वार्ता त्यांनी माताजींच्या पुढे निवेदन केली. तेव्हा तुमच्याप्रमाणे मलाही दृष्टांत झाल्याशिवाय मी तुमचे म्हणणे मान्य करू शकत नाही.
असे माताजींनी त्यांना सांगितले. त्यावर त्याच रात्री माताजींना दृष्टांत झाला. दुसऱ्या दिवशी उजाडल्याबरोबर एक आश्चर्यकारक घटना घडली. जी बाई वाहनाशिवाय कधीही न फिरणारी, कधी कोणाच्या घरी न जाणारी एक इनामदारीण बाई चालत स्वतःहून माताजींच्याकडे आली आणि उभ्या उभ्याच अनगोळ माळावर गावच्या मुख्य रस्त्याला लागून प्लॉट विकायचे आहेत, तुम्हाला हवे असल्यास पहा, इतके सांगून आल्या पावलीच परतली. त्यावर श्री शिवरामासह माताजी तो प्लॉट बघण्यासाठी तेथे गेल्या. त्या जागेत मध्यभागी विहीर असून विहिरीच्या भोवताली अनेक प्रकारचे गुलाबांची झाडे होती. चहूबाजूला कुंपणाच्या कडेने भोवताली आंब्याची तसेच नारळ, सुपारी, चाफा, फणस इत्यादी झाडे असून मध्यभागी फाटक होते. जागेच्या उत्तरेकडे मध्यभागी एक झोपडी असून त्यात पानबुड्यान बाबू नावाचा एक इसम बायको मुलासह राहत होता. आपण राहिलेली जागा जर कोणी विकत घेतली तर आपणास राहायला दुसऱ्या ठिकाणी जावे लागणार. तेव्हा घडलेली गोष्ट जर आपण सांगितली तर भिवून जागा कोणी घेणार नाही आणि आपणास आणखी जास्त दिवस येथे राहता येईल या उद्देशाने जागा पाहायला जो कोणी येईल त्याला तो रखवालदार खालीलप्रमाणे सांगत असे. मी एक गुप्त गोष्ट तुम्हाला सांगतो. ही जागा प्रथम ज्याने घेतली तो मालक सहा महिन्याच्या आत मरण पावला. त्यावर दुसऱ्या एकाने ही जागा घेतली, तो नऊ महिन्याच्या आत स्वर्गवासी झाला. त्यावर तिसऱ्याने ही जागा घेतल्याबरोबर एका वर्षाने त्यालाही यमाचे बोलावणे आले. म्हणून ही जागा घेण्याच्या भरीस तुम्ही पडू नका, असे सांगून त्यांना तो परतावून लावी. या कारणास्तव बरेच दिवस ती जागा तशीच पडून राहिली होती. यांना पण त्याने तेच सांगितले. हे ऐकता शिवराव खिन्न मुद्रेने माताजींच्याकडे पाहू लागले. तेव्हा माताजी म्हणाल्या, आपल्याला भिण्याचे कारण नाही. ही जागा जो घेणार आहे तो हरी असून तोच येथे वास्तव्य करणार आहे. तेव्हा माताजींच्या या बोलण्याने शिवराव निर्धास्त झाले. पुढे त्यांनी ती जागा विकत घेऊन माताजींना अर्पण केली. जागेचा जो प्रश्न होता तो माताजींच्या दृष्टीने हरींच्या आशीर्वादाने, हरींच्या श्रद्धेवर अशा प्रकारे मिटून गेला. पुढे अनगोळ माळावरील जागेत एक आश्रम बांधून त्या ठिकाणी बाळगोपाळ व माय बहिणींना भजनाचा पाठ देण्यात यापुढे आपले आयुष्य घालवावे असे माताजींनी ठरवले. पण त्यांच्याजवळ बांधकामासाठी लागणारे पैशाची अनुकूलता नव्हती. त्यासाठी वर्गणी काढणे हे तर त्यांच्या स्वभावाला न रुचणारे, न पटणारे होते. उदाहरणार्थ, एकदा महाशिवरात्रीच्या उत्सवानिमित्त गंगूताई हलशीकर यांनी हरिमंदिरात येणाऱ्या भक्त मंडळीकडून वर्गणी जमवली.
ही गोष्ट जेव्हा माताजीच्या लक्षात आली तेव्हा गंगूताईंना उद्देशून त्या म्हणाल्या, देव सर्वसमर्थ आहे. लक्ष्मी ज्याची दासी आहे त्याच्यापुढे पैसा ठेवून त्याला कसे खुश करता येईल? कोणी स्वखुशीने दिले तर ते दुधाप्रमाणे आणि मागून घेतले तर पाण्याप्रमाणे व हट्टाने घेतले तर फारच वाईट म्हणजे अशुद्धाप्रमाणे असे संतांचे सांगणे आहे. देवाने द्यावे व आम्ही घ्यावे. वर्गणी गोळा करून उत्सव करण्याने आपल्या उपासनेला कमीपणा येतो. म्हणून तुम्ही ज्यांचे पैसे त्यांना देऊन सोडा. बांधकामासाठी जरी वरील अडचण होती तरी त्यांना एका ठिकाणी स्थायिक करण्याची सद्गुरू सिद्धारूढ महाराजांची इच्छा असल्या कारणाने त्यांनी बांधकामाची पुढीलप्रमाणे जुळवाजुळव ही करून दिली. माताजी गोकर्णहून मठात जाण्याच्या पंधरा दिवस अगोदर उमाबाई मणिगार यांनी आपल्या मुलीच्या लग्नानिमित्त माताजीकडून सर्व दागिने मागून नेले होते. पण ते परत मागून घेण्याकडे माताजींनी लक्षच दिले नाही आणि त्यांनी पण आपले काम झाल्याबरोबर ते दागिने परत पोहोचवण्याची तसदीही घेतली नाही. त्यामुळे ते दागिने त्यांच्याकडेच राहून गेले होते. पण भक्तवत्सल प्रभूचे भक्ताकडे सदैव लक्ष राहत असल्यामुळे त्याने त्यावेळी एक आश्चर्यकारक गोष्ट घडवून आणली. ती म्हणजे त्या बाईच्या स्वप्नात एक काळा कुट्ट धिप्पाड पुरुष हातात सोटा घेऊन आला आणि त्याने रुक्माबाईच्या दागिन्यांचे पैसे तिचे तिला ताबडतोब देऊन टाक, नाहीतर तुझे चांगले होणार नाही, असा स्वप्नात तिला धाक दिला. तेव्हा ती बाई मातांचा शोध काढीत बेळगावला आली आणि तिने बारा वर्षाच्या व्याजासहित बावीस तोळे सोन्याच्या दागिन्याचे सर्व पैसे माताजींच्या स्वाधीन केले. त्याचप्रमाणे राजगोपाल दिंडीवनमुला असताना त्यांच्या वरिष्ठाने मुलींच्या लग्नाकरिता म्हणून राजगोपालकडून पाच हजार रुपये मागून नेले होते. पुढे राजगोपालांच्या आकस्मिक निधनामुळे माताजींना गोकर्णला यावे लागले. त्यामुळे त्यांनी त्या पैशाची विचारपूसच केली नाही. पुढे त्या वरिष्ठांनाही वरीलप्रमाणेच काळा धिप्पाड पुरुष पुन्हा स्वप्नात येऊन त्याने धाक दाखवल्याचे निमित्त होऊन त्यांनी पण माताजींचा पत्ता काढून चौदा वर्षाच्या व्याजासकट पाच हजार रुपये माताजींच्या हाती आणून दिले. त्यामुळे आश्रम बांधण्यास मदत तयार झालीच. पानबुड्या नावाचा तो रखवालदार राहिलेली जागा दुरुस्त करून माताजी तेथे राहिल्या. ती झोपडी म्हणजे बारा फूट रुंद व सोळा फूट लांबीची होती. एका बाजूला आंघोळीची जागा, दुसरी बाजू देवाची, तिसरी बाजू स्वयंपाक व चौथी बाजू झोपण्याची अशी माताजींची ती खोली होती. पुढे योग्य दिवस पाहून माताजींनी पाया खोदण्यासाठी स्वतःच रांगोळीच्या पिठाने जागा आखून देऊन वडार लोक लावून पाया भरून घेतला आणि गवंडी, सुतार, गडी मोलमजुरीने लावून किंवा इंजिनियर किंवा मिस्त्री यांच्या मदतीशिवाय स्वतःच्या देखरेखीखाली बांधकाम सुरू केले. बांधकामासाठी लागणारे साहित्य माताजी गवंडी किंवा सुताराकरवी निरोप पाठवून खरेदी करीत असत. बांधकाम चालले असता बांधकामाच्या ठिकाणी सामान राखायला कोणी माणूस ठेवला नव्हता. तरी रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या माणसांना कोणीतरी रखवाला असल्याचा भास होई. त्यामुळे जे बंगला बांधण्याच्या तयारीत होते त्या सर्वांनी माताजींच्याकडे येऊन तुमची इमारत पुरी झाल्यावर तुमचा माणूस आमच्याकडे राखण करायला राहील काय, असे अनेकदा विचारले. त्यावेळी मी त्याला विचारून तुम्हाला कळवीन असे माताजींनी त्यांना सांगावे असे वारंवार घडे. पण ही गोष्ट बरेच वर्षापर्यंत कोणालाही माहीत नव्हती. एके दिवशी माताजीने बोलण्याच्या ओघात ती गोष्ट स्पष्ट केली. या गोष्टीवरून आपल्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करण्यास देव कसा तत्पर असतो हे पटण्यासारखे आहे. हरीच त्या जागेचे, त्या बांधकामाचे, त्या बांधकामावरील साहित्याचे रक्षण करण्यासाठी अदृश्य रूपाने तेथे वावरत होता. आईंचा सार्थ विश्वास आणि भक्ती यामुळेच हरी त्या परिसरात वास्तव्यास होते. पुढे बांधकाम पूर्ण झाले. त्यानंतर शुभ दिवस पाहून तेथे वास करणारा हरी म्हणून इमारतीचे नाव श्री हरिमंदिरम असे ठेवण्यात आले. मंदिर हे नाव उच्चारताच कोठेतरी ते गावाबाहेर शांत ठिकाणी, म्हणजे जेथे माणसांची फारशी वर्दळ नाही अशा एखाद्या टेकडीवर असावे. तेथे कोणत्या तरी देवतेची मूर्ती स्थापन केलेली असून तिची पूजा पुजाऱ्याच्या द्वारे चालत असावी असे चित्र डोळ्यासमोर उभे राहते. परंतु हे श्री हरिमंदिर त्याहून अगदीच निराळे आहे. हे बेळगाव रेल्वे स्टेशनपासून दोन मैलाच्या अंतरावर, अनगोळ रस्त्यापासून एका फरलांगावर सृष्टी सौंदर्याने नटलेल्या जागी भर रहदारीच्या वाटेवर आहे. शिस्त, श्रद्धा, भक्तीच्या जोरावर आजही या मंदिरात परमपूज्य कलावती माता वावरत असल्याचा भास होतो, वावरत असल्याची जाणीव होते. श्री हरिमंदिराचे कौतुक आणि वर्णन करण्यासाठी चरित्रात चार ओळीचा अभंग आहे, तो असा पहा. बेळगाव शहरी अनगोळमाळी श्री हरिमंदिरात तेथे हरी प्रत्यक्ष नांदतो काय सांगू मात, हरिनामाचा गजर होतो तेथे दिनरात. बंधू भगिनी सर्व मिळून अमोघ लाभ घेत, आमुची आई कृपादृष्टीने आम्हाकडे पाहत. पाप ताप दुःख संकटे आईला भिवून पळत. असे हे हरिमंदिर जेथे हरीचा वास आहे. आईंनी कित्येक वर्षे ज्या मंदिरात वास्तव्य केले, आईंच्या स्पर्शाने पवित्र आणि पुण्य झालेली ती भूमी आजही मंदिराचे विश्वस्त ट्रस्टी आणि भक्तांच्या जोरावर शिस्तीने मंदिराचा दिनक्रम चालू असतो. भक्त आणि विश्वस्तांचे कौतुक करावे तितके थोडेच आहे. परमपूज्य कलावती आईंचे हरिमंदिर बेळगावातील अनगोळ येथे भक्तिपूर्ण वातावरणात उभे आहे. आईंची आज्ञा म्हणून आजही येथे कोणतीही वर्गणी अथवा देणगी न घेता फक्त सेवा व सेवेकरी या माध्यमातून हरिमंदिराची व्यवस्था पाहिली जाते. आईंचे ग्रंथ विकत मिळतात, इतकाच काय तो पैशाचा संबंध अथवा पैसे सोने असे दानही येथे स्वीकारले जात नाही. आईंची ही आज्ञा आजही येथे असलेले ट्रस्टी व विश्वस्त भक्त हे कटाक्षाने पाळतात, म्हणून त्यांचंही कौतुक करावे तितके थोडेच आहे. आईंचे विचार पसरवणारे, आईंची आज्ञा तंतोतंत पाळणारे, आईंची शिस्त पाळणारे मंदिराचे विश्वस्त व सेवेकरी भक्त यांचा यामुळेच अभिमान वाटतो. या सर्वांना मी प्रथम प्रणाम करून माझा हा भक्ती वजा व्हिडिओ संपवितो. नमस्कार. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.